आम्ही आलोय पुण्याच्या डेक्कनमध्ये, देहातीमध्ये आलोय आणि इथलं अ, कोल्हापुरी पद्धतीचं जेवण खूप फेमस आहे आणि तांबडा रस्सा आलेला आहे आणि आम्ही सुरुवात केलेली आहे आणि खूप अमेझिंग आहे.
अजून ताट वाढायचं.
अजून ताट वाढायचं आहे. मस्त. ही आमची चिकन फ्राय थाळी आहे, ज्याच्यात चपाती आहे, चिकन फ्राय आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि अंडा करी आणि ऑफकोर्स ही आम्ही एक वेगळं मागवलेलं आहे सोलकढी. अ, भातामध्ये इंद्रायणी भात आणि बिर्याणी असे दोन ऑप्शन्स आहेत. मी इंद्रायणी भात घेतलेला आहे आणि चिकन अ, मसाल्याबरोबर तो इतका अप्रतिम लागतोय, अल्टिमेट. यांची सोलकढी पण खूप छान आहे हा. हम्म.
अजून एक घे.
मस्त. इतकं छान चिकन झाल्यानंतर पान तर व्हायला पाहिजे आणि पान खायला आम्ही नेहमी येतो ते एफ सी रोडच्या माऊलीमध्ये. हे आहे बटरस्कॉच.